Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप कष्ट करूनही घरात लक्ष्मी येत नाही किंवा धन स्थिर राहत नाही, लक्ष्मी माता स्थिर राहत नाही. लक्ष्मी येते पण कोणत्या मार्गाने कुठे जाते हेच कळत नाही. तर पहा, रोज घरात लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने यावी, घरात पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने यावा, यासाठी मी काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. या गोष्टी फक्त तुम्ही करा, निश्चित तुमच्या घरात पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने निश्चित येईलच. या दहा गोष्टी आहेत, या दहा गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात बरकत होण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक शक्तींचा वास आणि देव आणि पूर्वज यांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना आपणास सामोरे जावे लागते. कामे पूर्ण होत नाहीत. अशा वेळी मानसिक ताणतणाव, मानसिक त्रास निर्माण होतो. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास उपायांचा निश्चित अवलंब करू शकतो. या उपायांचा अवलंब केल्याने घरात सुख शांती निश्चित नांदणार आहे. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढ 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 वाढलेला कमी होतो. सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवांचा आशीर्वाद मिळण्यासाठी रोज कोणत्याही दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घ्या. एक नंबर, कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोष सहज नष्ट होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे आठवड्यातून एकदा कापूर अवश्य जाळावा. असे केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहात ते दुप्पट होऊन तुम्हाला निश्चित परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास हे निश्चित घडते. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. अन्नदान जरी केले तरीही आपले अन्नाचे भंडार कधीही रिकामे राहत नाही, ते नेहमी भरलेले राहते. दोन, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्या दोन त्यामध्ये दोन लवंगा जरूर टाकाव्या. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या किंवा चपाती गाईला खायला द्या. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळा गाईला चारा. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला, हे देखील खूप चांगले समजले जाते. कुंडीतील कुंडलीतील सर्व दोष दूर होण्यास मदत होते. त्यामुळे जीवनातील प्रगती, सुख, समृद्धी, शांती निर्माण होण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर कधीही मारू नये असे मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी माता घरातून बाहेर पडले पडते, तिथे अवलक्ष्मी वास करते, बरकत कधीही होत नाही. तीन नंबर, जेवणाचे ताट नेहमीच टेबलावर अथवा आपल्या समोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न अन्नपूर्णा माता ही रागवली जाते किंवा ही क्रोधित होऊन घरातून निघून जाते, घरातून आपल्या काढता पाया घेते. म्हणून आपल्याला असे कधीही करायचे नाही. खाण्याचे ताट किंवा जेवणाचे ताट हे टेबलावर अथवा आपल्या समोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नये. असे केल्याने अन्न दृ दृस्त प्रेत यांनी यांच्या योनीमध्ये जाते, म्हणजे प्रेत किंवा जे काही वाईट योनी आहेत त्यामध्ये जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलावर कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडे कधीही ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका, रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसोबत बसून करावे. जेवताना विचित्र आवाज कधीही काढू नये. दही सेवन केल्यास लक्ष्मी मातेचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे, आर्थिक अडचणी आहेत, त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करणे टाळावे. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करूनच करावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे. त्यामुळे राहू राहू ग्रहाला शांती मिळते. सकाळी चूळ भरण्या शिवाय भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्टे हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. चार नंबर, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नये. घर स्वच्छ आणि सुंदर असावे. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि बाह्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. करिअरमधील व्यवसायामध्ये जर स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा किंवा वायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभच मानले जाते. पाच. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे करून दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. पाय दक्षिणेकडे करून कधीही झोपू नका. तुमचा शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पेय घेऊ नका. सतत बोट सतत खोटे बोलल्याने आणखी वाईटच घडते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नक्की नेहमी केस कापावे, कधीही केस वाढवू नका. घरातील सर्व छिद्रे बिळे जरूर सकाळी, संध्याकाळी किंवा रा रात्री तीन वेळा पाण्याने धुवा. सहा नंबर, घरात पूजेची खोली जी जी घरातील पूजेची खोली ही वास्तुशास्त्राच्या रंगानुसारच असावी. जर आपली देवघराची खोली लाल किंवा पिवळ्या रंगाची नसेल तर ती तेथे लाल आणि पिवळ्या रंगाचा वापर मोठ्या प्रमाणात करता येईल असा प्रयत्न निश्चित करा. घरातील पूजेची खोली नसेल तर लाल किंवा वास्तुतज्ञाच्या स सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाचा संपर्क साधून पूजा कक्ष निश्चित बांधून घ्या. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती आपल्या देवघरात नसावी. चित्र कधीही नसावीत. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका, त्यांचे चेहरे समोरासमोर येतील. तिजोरीतील पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून नेहमी ठेवावी. काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादीची नाणीही ठेवावीत. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात कधीही ठेवू नका, हे हानिकारक असते. सात. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तींचे वर्चस्व असल्याने या काळात खोलीत खोलीत कोणत्याही नकारात्मक गोष्टी करू नये असे सांगितले जाते. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असंभव नेहमी सत्य बोलणे, असत्य बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वे रडणे, वेदन मंत्राचे पठण करणे, वेदन मंत्राचे पठण करणे करणे दारात उभे राहणे, आणखी कुणाची निंदा नालस्ती करणे, काही ह्या गोष्टी जर केल्या तर आपल्या घरामध्ये नेहमीच कलह वाता कलहाचे वातावरण राहते आणि बरकत आपल्या घरातील निघून जाते. दारू पिणे, अप महिलांचा अपमान करणे, घरात नेहमी कलहयुक्त वातावरण ठेवणे, अनैतिक कृती करणे, घरात वादविवाद करणे, धूम्रपान करणे, त्याचप्रमाणे घरातील महिलांना अपशब्दाने हिणवणे, आईवडिलांचा अपमान करणे, जे काही म घरामध्ये लोक येतात किंवा जे काही लोक आपल्या घरामध्ये काही कारणास्तव येतात त्यांचा अपमान करणे, यामुळे घरातील शांततेचा नेहमी शांततेची नेहमीच हानी होते. ती व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाही. तिचे पैसे हॉस्पिटल, आजारपण या गोष्टींमध्ये नेहमीच खर्च होतात. अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमान महाराजांची प्रार्थना करावी, तुमच्या पापांची क्षमा मागावी, दररोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवार पाना मंगळवारी पानाच्या पानावरती पिठा पिठाचा किंवा कणकेचा दिवा बनवून तो हनुमान महाराजांच्या मंदिरामध्ये घेऊन जावा आणि तो घेऊन जाऊन तेथे तुम्हाला हनुमान महाराजांना हनुमान चालिसा म्हणून हनुमान महाराजांना तो दिवा अर्पण करायचा आहे आणि हनुमान चालिसा बोलायचे आहे आणि हनुमान महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि ग्रहस्थिती सुधारेल, मग धन कमाईचा मार्गही निश्चित तुमचा खुला होईल असं केल्यामुळे. आठ, घरातील वस्तू वास्तूनुसार शास्त्रानुसार ठेवाव्यात. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. घरात नेहमी पूजापाठ करावेत. घराबाहेर स्वस्तिक काढावे. मुख्य दरवाजावर काढू शकता किंवा आपण उंबरठा लेपन केल्याच्या नंतर ना बरोबर मधोमधही उंबऱ्यावरती तुम्ही स्वस्तिक काढू शकता. त्यात कुंकुम आणि हळद घाला. देवांची आरती करा. यासोबतच जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी माता नेहमी येते. त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधी करावे. उंबरठ्याजवळ तुपाचे दिवे लावावेत. त्यांच्या घरात लक्ष्मी माता नेहमीच राहते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक काढून त्या त्यात पिवळी फुले व अक्षदा अर्पण करावी. घरात लक्ष्मी मातेचे आगमन निश्चित होईल. नऊ नंबर, पिंपळाच्या झाडाखाली देवांचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावा. शनिवारी पिंपळ पिंपळ वृक्षाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ तीळ कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करावे. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवाही लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिले तर हळूहळू नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या. मागे वळून पाहू नका. आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट शक्ती दूर राहतील. महालक्ष्मी मातेचे ध्यान केल्याने कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. ध्यान करताना शुद्ध कुंकू आणि टिळक लावावा. यामुळे आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापुराचा तुकडा जाळावा. दहा नंबर, विष्णू, महालक्ष्मी आणि कुबेर देवतांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पाकिटामध्ये तीन नाणे ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांध बांधून ठेवू शकता किंवा लटकवू शकता. असे केल्याने भाग्य उजळते, सर्व संकटातून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाचे चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवून खूप शुभ समजले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती व चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख, शांती, समाधान नांदते. तुम्हाला असे हवे असल्यास तुम्ही भिंतीवरही बनव बनवू शकता किंवा माशाचे पेंटिंग जरी तुम्ही भिंतीवरती वगैरे जरी बनवले तरीही त्याचा निश्चित लाभ आपणाला होतो आणि आपल्या घरातही सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये वास करतात. वास्तुशास्त्रानुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. मंगल कलश स्थापित केल्याने धन धन समृद्धी, पैसा, पाणी घरामध्ये येते. त्यासाठी कलशातील पाणी भरून त्यामध्ये तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याची पाने ठेवा आणि किंवा खाऊची जी नागरीची पाने आहेत तीही ठेवू शकता, नाही ठेवले तरी चालतं. नारळ वरती ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.